आज ना मी संध्याकाळी मस्तपैकी ना जेवणासाठी ना वेगळा बेत बोलता येणार नाही असा, फक्त वेगळी भाजी आहे ना, वांगा बटाट्याची भाजी, ती वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर मैत्रिणींनो, हाय, हॅलो, नमस्कार आणि मी अनुराधा अनुज होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हे बघा, मी ना आता कामावरनं येताना म्हणजे ऑर्डरला गेलेली दुपारी, तिकडनं येताना थोडंसं मार्केटिंग करून आली, म्हणजे थोडी भाजी बिजी घेऊन आलेली आहे, कारण की आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि आपल्याला पूर्ण महिनाभर भाजीच खायची आहे. त्याच्यासाठी ना मी इथे दोन चार भाज्या घेऊन आलेली आहे आणि हा मी कोबी आणलेला आहे, तो मी उद्या सकाळी बनवणार आहे. तर तो मी पहिला बाजू का बाजूला काढून ठेवलेला आहे, कारण का त्याला मी ना माझं सगळं झाल्याच्यानंतर तो कापून वगैरे ठेवणार आहे, कारण का सकाळी मला घाई नको ना, त्याच्यासाठी मी कापून वगैरे ठेवणार आहे म्हणून तो बाजूला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर ना मी इथे चवळी घेतलेली आहे, शेंग चवळी असते ना ती घेतलेली आहे पाव किलो, सुरण पाव किलो आणि एक ना पालक जुडी घेतलेली आहे. म्हणजे उद्या पण मला ऑर्डरला जायचं आहे ना, तर बघूया उद्या मी दाल पालक बनवेल किंवा दुसरं काहीतरी बनवेल. आणि सकाळसाठी तर मी कोबीची भाजी डब्याला वगैरे जाणार ना, त्याच्यासाठी कोबीची भाजी बनवणार, चण्याची डाळ घालून बनवणार आहे ती. आणि थोडेसे ना मी इथे ना चणे, अख्खे आपले चणे असतात ना, ते चणे भिजवलेले चणे मी खाली मार्केटमध्ये बघितले तर एक काका बसले होते, सगळे ध कडधान्य म्हणजे भिजवलेले कडधान्य असतात ना ते घेऊन. तर मी विचार केला की मी थोडेसे ना आतापुरती फक्त चणे घेऊन जाते आणि वांगा बटाट्याच्या भाजीमध्ये ही चणे हे चणे घालेल म्हणून. तर त्यासाठी मी थोडेसे चणे घेऊन आलेली आहे. हे फक्त दहा रुपयाचेच घेऊन आलेली आहे मी, कारण का मी भिजत घातलेले नाही, कडधान्य सगळे घरामध्ये असतात, पण मी भिजवले नव्हते ना, म्हणून मला तिथे फिरता फिरता असं डोक्यात आलं की चला माझ्याकडे दोन वांगी आहेत घरामध्ये आणि त्याच्यामध्ये एक कांदा टोमॅटो वगैरे सगळं घालून मस्तपैकी अशी मिक्स भाजी बनवेल मी. आणि माझ्याकडे लिटरली वाटणसुद्धा नव्हतं आणि माझ्या घरामध्ये ना वांगा बटाट्याची भाजी वाटणाची असेल ना तर खूप आवडीने जास्त खातात, अशी खातात वांग्या बटाट्याची भाजी. फक्त आयुष खाताना थोडंसं नखरे करतो, पण ठीक आहे, मितू वगैरे सगळेजणं खातात. तर इथे मी भाजी वगैरे काढण्याच्या गडबडीमध्ये ना फक्त कुकर ठेवला होता आणि माझ्या कुक माझं ना कुकरकडे लक्षच नव्हतं. मला ते डब्बा आतमध्ये भाताचा लावायचं माझ्या लक्षातच नाही अगदी. <laughs> नंतर लक्ष गेलं की झाकण का नाही या कुकरला, तर बघितलं तर त्या त्यामुळे डब्बाच ठेवला नव्हता. तर इथे मस्तपैकी ना मी तांदूळ वगैरे धुवून भात घातलेला आहे. तर इथे तुम्हाला बघा हेच दाखवते की ना माझ्याकडे ना खूप बरेच दिवस झालेली वांगी दोनच होती, कशात तरी घालेल मी, आमटीमध्ये घालेल किंवा पटकन ना वांगा बटाट्याची भाजी वगैरे बनवेल. अशी मी म्हणजे मोस्ट ऑफ ना भाज्या थोड्याशा अशी ठेवूनच देते, म्हणजे फरसबी वगैरे असेल, फ्लावर असेल तर मग ना थोड्या थोड्या त्यातल्या भाज्या ना ठेवूनच देते एका साईडला, म्हणजे मिक्स भाजी वगैरे कधी करायला ती पटकन उपयोगी पडते. एखादा शिमला मिरची, गाजर वगैरे असेल तर असं ठेवलेलं असतं. तर इथे त्यासाठी ना दोन वांगी होती, तर ती दोन वांगी ना आतून थोडीशी ना त्याच्या बिया काळ्या पडल्या होत्या.
पण मी बोलली काही फरक पडत नाही त्यांनी, एवढं काही जास्त इश्यू होत नाही. म्हणून तरी मी ते दोन वांगी कापून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये एक बटाटा घातलेला आहे. आता ह्या भाज्या मला सगळ्या साफ करायच्या आहेत ना, त्याच्यासाठी मी ना भा बाहेर नेऊन ठेवते, म्हणजे म्हणजे लक्षात राहील आणि फ्रीजमध्ये राहिलं ते राहिलंच, म्हणून मी ना ते बाहेर नेऊन ठेवलेले आहेत. म्हणजे सगळी कामं वगैरे आटपल्याच्या नंतर सगळ्या त्या भाज्या वगैरे साफ करून ठेवेल. तर इथे आता ना मी भाजी बनवण्यासाठी सगळी प पहिला तयारी करून घेते. माझ्याकडे वाटण वगैरे नाही आहे ना, तर पहिला ती तयारी करून घेईल. तोपर्यंत एका साईडला ना थोडं स्लो गॅसवरती मी कुकर लावून घेणार आहे. म्हणजे कुकर थोडासा गरम होता होता माझी बाकीची इतर सगळी तयारी होऊन जाईल. तर इथे फक्त फोडणीसाठी एकच कांदा घेतलेला आहे मी. बाकी फ्रीजमधून सगळं जे आता पुढे साहित्य लागणार आहेत ना भाजीसाठी, म्हणजे काय काय जर कोथिंबीर लागणार आहे आणि परत टोमॅटो काढलेले आहेत. एक अख्खा टोमॅटो मी चिरून घालणार आहे आणि एक टोमॅटो मी ना वाटणामध्ये घालणार आहे. तर इथे अद्रक वगैरे पण काढलेलं आहे, मला हे वाटणासाठी लागणार आहे. तर इथे बघा माझा कांदा वगैरे चिरून झालेला आहे आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता सध्या तर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर अजून मला वाटण पण काढायचं आहे. वाटण एकदम सिंपल सिंपल आहे, म्हणजे काही जास्त खूप आपल्याला भाजून भिजून वगैरे काहीच घ्यायचं नाही आहे. तर इथे फक्त एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. तर तुम्ही असंच अर्धा म्हणजे थोडासा ओबडधोबड जाडसर असा चिरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, धणे आणि जिरं घेतलेलं आहे. थोडंसं लसूण आणि अद्रक ना जास्त घेतलं ना तर भाजीला ना मस्तपैकी खमंग फोडणीमध्ये ते परतताना ना खूप छान असं सुगंध येतो. तर इथे पहिला ना तेल गरम झाल्याच्यानंतर मी इथे असं थोडंसं ना मोठे मोठेच कांदा आणि टोमॅटो, खूप बारीक असं चिरलं नव्हतं, मोठे मोठेच चांगले म्हणजे की भाजीमध्ये ते टोमॅटो दिसले पाहिजे, अशा पद्धतीने मी टोमॅटो आणि कांदा फोडणीला घातलेला आहे. ह्याच्यामध्ये ना काहीच राई जिरा वगैरे मी घातलेलं नाही आहे. कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी तेलावरती नरम होतोय ना तोपर्यंत मी इथे जे वाटण होतं ना ते मी वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी ना कोथिंबीर पण घातलेली आहे. तर बघा तुम्हाला दाखवते, मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो छान असं नरम झालेलं आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर मी ही सगळी वाटण जे आहे ना वाटलेलं, तो सगळा वाटण मी त्या तेलामध्ये कांदा टोमॅटोमध्ये घातलेला आहे आणि छान असं ना तेल सुटेपर्यंत त्याला मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे की म्हणजे टोमॅटो कच्चा घातलेला असतो ना किंवा आलू आलू लसूणसुद्धा कच्चा असतं ना, त्याच्यासाठी ना मस्तपैकी छान असं तेलात परतून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं तरी चांगलं छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना खाली ना जसं जसं आपण खूप म्हणजे हे करत राहतो ना, कांदा टोमॅटो परततो किंवा असा ओलसर मसाला घालतो ना, तो तेव्हा ना खाली ना म्हणजे भांड्यामध्ये ना ते मसाला आणि चिटक म्हणजे चिटकत जातं. तर त्यासाठी ना मी ह्याच्यामध्ये थोडासा मिक्सरमध्ये पाणी मी करून ठेवलेलं आहे, तो पाणी मी ह्याच्यात घालत जाणार आहे आणि छान असं ते कांदा टोमॅटो आणि सगळं ना तेलात परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. तर इथे माझा भाताचा कुकर झालेला आहे आणि आता मी ना दुपारची थोडीशीच आमटी होती, म्हणजे मसूरची आमटी बनवलेली ना, ती गरम करायला ठेवलेली आहे. तर बघा याच्यामध्ये मी कुकरमध्ये आता थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण का ना त्याला खाली मसाला लागला होता, म्हणजे कांदा टोमॅटोचा जो मी मसाला बनवलेला ना तो लागत होता, म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे. छान असं मस्तपैकी त्यावरती झाकण ठेवलं आहे आणि बाकीची इतर कामं मी आजूबाजू सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतलेलं आहे. मला आता ना मसाला घालायचे होते त्या फोडणीमध्ये, तर बघितलं तर ना माझा जो छोटा मसाल्याचा डब्बा आहे ना त्याच्यामध्ये मसाला संपला होता, म्हणून मी मोठ्या डब्यामध्ये बघितलं तर मोठ्या डब्यामध्ये पण मसाला संपला होता आणि माझे दोन दिवस झाले माझ्या लक्षातच नव्हतं. तर दुपारी ॲक्च्युली मी आमटी बनवली ना तेव्हाच छोट्या डब्यातला माझा मसाला संपलेला होता. मी बोलली की आल्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये भरून घेईन, तर तेच आता परत मी काढायला गेली ना फोडणीसाठी तर मसाला माझा संपलेला होता. मी हातोहात ना लगेच ह्या मोठ्या डब्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि नंतर ह्याच्यानंतर ना मग छोटा माझी जे सगळे मसाल्याचा डब्बा आहे ना छोटा, त्याच्यामध्ये पण मी मसाला भरून घेतलेला आहे. कारण का घाई गडबडीमध्ये काय होतं, केव्हा केव्हा मोठा डब्बा काढायचा बोललं ना तर खूप घाई होते. आपल्या ह्या सगळं म्हणजे बऱ्याच सगळ्या महिलांकडे ना किचनमध्ये हा डब्बा असतोच असतो मसाल्याचा. त्याच्याशिवाय ना आपलं सगळं मसाल्याचं आणि ह्याचं ना अपूर्णच असतं. म्हणजे हा डब्बा काढ, तो डब्बा काढ, हळदीचा मोठा डबा, आणि मोठे डबे ठेवत नाही ना, तर हा मसाला डबा तर सगळ्यांकडेच असतो. तर त्या डब्यामध्ये ना मी मसाला भरून घेतलेला आहे. आता मी परत एकदा तुम्हाला दाखवते, मी जवळ करून दाखवते. बघा तेल मस्तपैकी सुटलेलं आहे ह्या फोडणीला आणि मस्तपैकी छान का ते टोमॅटोचं प्युरी आहे ना त्याला ते पण त्याचा सुगंध पण म्हणजे छान येत होता, की समजत होतं की मसाला चांगला भाजून गेले घेतलेला आहे, म्हणजे भाजून भाजून झालेला आहे. त्याच्यामुळे थोडंसं मी परत पाणी घातलेलं आहे बघा आणि मस्तपैकी तो जो लागलेला मसाला आहे ना तो त्याला सोडून घेतलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मस्तपैकी भाजीचं सॉरी भाजी नाही त्या मसाल्याचा कलर चेंज झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळद घातलेला आहे, दोन चमचे मसाले घातले आहेत. हा मसाला खूप जसं तिखट नाही आहे, दोन चमचे मसाले घातलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. छान असं परत एकदा तेलात ना मस्तपैकी ते मसाले सगळे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे चणे आणि वांगा बटाटा घातलेला आहे त्या मसाल्यात. छान परतून झाल्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि एकदा परतल्याच्या नंतर परत मग मी ह्याच्यामध्ये जेवढं मला पाणी लागणार आहे ना की जेणेकरून म्हणजे खाली लागू नये, करपू नये भाजी, किंवा मला किती रस्सा पाहिजे आहे ना त्याच्या हिशोबाने.
मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. छान एकदा चांगलं ढवळून घेतलेलं आहे आणि मी कुकरचं झाकण आता बंद करून घेणार आहे आणि मस्तपैकी ह्याला दोन ते तीन शिट्ट्या अशा काढून घेणार आहे. तर मस्तपैकी इथे माझं सगळं क्लिनिंग वगैरे झालेलं आहे आणि भाजीपाट झालेली आहे. दुपारची डाळ तर आहेच आणि आता मी चपाती बनवणार नाही आहे. तर काय झालेलं आहे, हे सगळं सामान ना मी बाहेर कालच्यापासून होतं, म्हणजे काल पण मी ऑर्डरला गेलेली आणि खरंच म्हणजे आता जो बाहेर कामाला जातो ना त्यालाच माहिती असतं की घरामध्ये कसं आवरायचं आणि काय ना म्हणजे कधी काय वस्तू कधी कधी ना इक जिथल्या तिथेच असतात. तर ते ना कालपासून डीमार्टचं सामान आलेलं आहे आणि ते मला आता जागेवरती ठेवायचं. मी बोलली आज जर मी ठेवलं नाही ना तर मला उद्या परत कामाला जायचं आहे, परत ती उद्या संध्याकाळपर्यंत ना ती बाहेर तिथे पिशवीमध्येच राहणार. म्हणून मी ना पहिला हातोहात ना आता जोपर्यंत भाजी होते ना तोपर्यंत माझं इथे मस्त म्हणजे कारण का कुकरला दोन ते तीन शिट्ट्या होऊन कुकर थंड होईपर्यंत ना टाईम जाणार आहे, तोपर्यंत माझी इतर सगळी कामं मी करून घेणार आहे. म्हणजे सगळं सामान वगैरे मी लावून घेणार आहे सगळ्या डब्यामध्ये, कारण का हे सगळे सा जेवढं मी सामान आणलं आहे ना ते एका टायमाला तर आपल्याला यूज होत नाही ना. मग मी हे सगळे डब्यामध्ये एक्स्ट्रा एक्स्ट्राचे सामान भरून ठेवलेले आहेत आणि जसं जसं लागेल तसं तसं मी छोट्या छोट्या डब्यांमध्ये काढून घेते. डाळी वगैरे तेल बुदलीमध्ये ओतून घेते. ते सगळं मी आता हे मोठं सगळं सामान आहे ते डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे. त्याच्या पुढे ना मला परत ना भांडी आता संध्याकाळपासूनची चहाची वगैरे जी भांडी होती ना ती पण घासून वगैरे मी घेणार आहे. पण त्याच्या आधी ना मला ट्रॉलीतली भांडी पण लावायची आहे. तर इथे साखरेच्या डब्यामध्ये बघा, साखर म्हणजे मी ह्या महिन्यात आता भरलीच नव्हती. गेल्या महिन्याची जी साखर एक्स्ट्रा होती ना त्याच्यावरती माझा हा महिना जाणार आहे. आणि बरोबर माझा कधी कधी ना एक्स्ट्रा सामान मी मुद्दाम भरते, कारण का डीमार्टमध्ये खूप ऑफर अस ऑफर असतात ना तेव्हा मी ना एक्स्ट्रा सामान भरते आणि मग नेक्स्ट मंथमध्ये जेव्हा परत सामान भरायचं असतं ना तेव्हा मग तो सामान कमी करते. त्या त्या त्यामुळे ना म्हणजे आता दिवाळीमध्ये जेवढं मी भरलेलं थोडंसं ऑफरमध्ये होतं मला ते बरं पडलं आणि त्याच्यानंतर आता ह्या महिन्यामध्ये मी खूप सामान कमी भरलेलं आहे. तर इथे ना सामान वगैरे माझं भरून झाल्याच्यानंतर भांडी वगैरे लावून घेतलेली आहे ट्रॉलीमधली आणि आता जी बेसिनमध्ये थोडीफार भांडी पडलेत ना ती सगळी घासून घेतलेली आहे. मस्तपैकी ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे आणि फक्त आता माझं जेवण जेवायचं बाकी आहे. <laughs> आणि असं वाटतं खरंच ना की एवढं सगळं झाल्याच्यानंतर ना असं केव्हा जेवते आणि केव्हा रिलॅक्स होते, पण खरंच ना नाही होत ते. जेवल्याच्या नंतर लगेच रिलॅक्स होत नाही, कारण की परत अजून थोडीशी उद्याची तयारी करायची असते. उद्या टिफिनमध्ये द्यायचं काय आहे काय नाही द्यायचं. तर आता चला, मला माहिती होतं की आज मी भाज्या आणलेल्या आहेत आणि त्यातली कुठली तरी एक भाजी मला द्यायची आहे. पण जेव्हा भाज्या वगैरे नसतात ना तेव्हा मग मुलांना विचारायला लागतं, अरे बटाट्याची भाजी देऊ का, सोल बटाट्याची भाजी देऊ का किंवा कांदा टोमॅटोची चटणी देऊ का? <laughs> होत असतं. चला तर इथे मी मस्तपैकी सगळं माझं काम वगैरे आटपलेलं आहे. तोपर्यंत माझा कुकर पण छान थंड झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता भाजी इतकी खरंच छान झालेली ना. माझा आयुष ना वांग्या बटाट्याची भाजी ना खात नाही, त्याला आवडत नाही, पण ह्याच्यामध्ये थोडीशी मी चणे टाकल्यामुळे ना भाजी खूप छान आणि अप्रतिम झालेली. आणि मी हा पहिल्यांदा असा वाटण करून घातलेला आहे या ह्या भाजीमध्ये, नाहीतर आपण इतर भाजीमध्ये पण घालतो. तर मी बोलली चला ह्या टायमाला मी ह्या वांग्या बटाट्याच्या आणि चण्याच्या भाजीमध्ये असा वाटण घालून बघूया. पण खरंच भाजी खूप छान झाली. तुम्हाला ह्या कलरवरनंच दिसत असेल की भाजी खूप छान झालेली. आणि मी ज जेव्हा कालवत होती आणि फक्त कालवून तुम्हाला दाखवणार होती, पण माझं मनच आवरेना. मी ना खरंच टेस्ट केली तर भाजी खूपच छान झाली होती. तर मस्त तुम्ही पण नक्की अशी ट्राय करा, असं वाटण वाटून ना अशी कोणतीही भाजी साधी सिंपल ट्राय करा, खूप छान मसाला झाला होता. तर इथे ना मी खाल्ल्याच्या नंतर ना माझ्या मितूला पण खूप सवय आहे असं की असं होता होता काहीतरी खायचं वगैरे ना, तिला पण खूप सवय आहे. तर मी ना इथे एक घास खाल्ला, दोन घास खाल्ले, माझं मन आवरेना, मी तिसरा पण घास खाल्ला. आणि हा आता घास आहे ना मी मितूला हाक मारत होते, ती काय बाहेर आली नाही ना, म्हणून मी तिला भरवायला आतमध्ये गेली. आणि जसं माझं तिला मी भरवून बाहेर आली आणि जेवण बाहेर घ्यायला घेतलं ना, ती पण माझ्या पाठोपाठ लगेच <laughs> जेवायला बाहेर आली. चला तर अशी भाजी नक्की ट्राय करा. आणि आजचा ब्लॉग आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.